वसई-विरार महापालिकेवर बहुजन विकास आघाडीची एक हाती सत्ता. बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक फोडण्याच्या पडद्यामागे हालचाली. वसई-विरारमध्ये ऑपरेशन लोटसची नवी खेळी.
आता हे नाही ते धंदे करत बसले तर शेण घालतील लोक तुमच्या तोंडात.
नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA. वसई-विरार महापालिकेवर बहुजन विकास आघाडीने एकाहत्तर उमेदवार निवडून आणून एक हाती सत्ता मिळवीत महायुतीला सत्तेपासून दूर ठेवलं आहे. असे असताना आता भाजपकडून ऑपरेशन लोटसचा वापर करून फोडाफोडीचे राजकारण वसई-विरारमध्ये घडत असल्याची सोशल मीडियावरील पोस्ट व्हायरल होत असल्याने एकच खळबळ उडाली आहे. बहुमतासाठी आवश्यक असलेला अठ्ठावन्न अंकाचा आकडा ओलांडून बहुजन विकास आघाडीने सत्तर व काँग्रेस एक अशा एकाहत्तर जागावर विजय मिळवला आहे आणि बहुमतानी महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सज्ज झाले आहेत. पण आता पडद्याआड मोठी खेळी होत असून ऑपरेशन लोटसची खेळी करण्याची तयारी असल्याचे समजते. भाजपकडे त्रेचाळीस व एक जागा शिवसेना अशा चव्वेचाळीस जागा आहेत. सत्तेसाठी चौदा जागांची गरज आहे. राजकारणात काहीही घडू शकतं असा इशारा देत ऑपरेशन लोटसने वसई विरारच्या राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता आहे. यासाठी वसई विरारमधील बडा नेता काम करीत असल्याची माहिती या सोशल मीडियावरील पोस्टमधून सांगण्यात आली आहे. बहुजन विकास आघाडीमधील सोळा नगरसेवकांचा गट फोडून त्यांना पद व पैशांचे आमिष दाखवून भाजपात घेण्यासाठी मोठी रणनीती सुरू असल्याची माहिती देणारा मेसेज फिरत आहे. ऑपरेशन लोटस बाबत बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांना प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रश्न विचारला असता हितेंद्र ठाकूर संतापले आणि नाही ते धंदे करू नका, लोक शेण घालतील तुम्हाला, असा सणसणीत इशारा त्यांनी दिला आहे. पाहूया.
काय सांगाल, अं, तुमचे नगरसेवक आलेले आहेत, परंतु इथे एक चर्चा सुरू आहे की लोटस ऑपरेशन होणार आहे.
नाही, मला माहित नाही. हं, लोकांनी धडा शिकवलाय तुम्हाला ऑलरेडी. आता हे नाही ते धंदे करत बसले तर शेण घालतील लोक तुमच्या तोंडात, एवढंच सांगतो यावेळी.